हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक असा पदार्थ आणि त्या म्हणजे खिशीच्या वड्या. तसंही या वड्यांना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्या बनवायला खूप सोप्या आहे आणि त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला डाळीचं पीठ चाळून घ्यायचं. पीठ मार्केटचं असो किंवा घरची डाळ दळलेली असो, पीठ हे शक्यतो चाळूनच घ्यायचं, कारण ज्या पिठामध्ये गठुळ्या असतात त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. इथे मी पीठ चाळून घेतलं आणि त्यावरती असलेल्या गठुळ्या पूर्णपणे मोडून घेतल्या. आणि पीठ चाळताना थोडं जास्तीचं चाळायचं, कारण जसं लागता लागता पीठ आपल्याला टाकायचं आहे, त्यामुळे पीठ थोडं जास्तीचं घ्यायचं. आता पीठ चाळून झालंय, आता आपण खिशी करून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढईऐवजी तुम्ही पातेल्यात खिशी घेतली तरी चालेल. कढई चांगली गरम होऊ द्यायची. गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तसंही खिशीच्या वड्यांना तेल फार कमी लागतं, त्यामुळे मी दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक केलेला लसूण टाकून घ्यायचा आणि लसणाचा कच्चापणा जाईल तोपर्यंत आपण चांगलं परतून घ्यायचं. लसूण चांगला परतून झाला की त्यामध्ये एकदम थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडली की एकदम चिमूटभर एवढा हिंग टाकून घ्यायचा. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी तुम्ही तुमच्या वड्यांच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही लाल मिरचीऐवजी हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला काढून ती पेस्ट टाकली तरी चालेल. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एक दोन मिनिटांमध्ये पाण्याला चांगली अशी उकळी आली आणि इथे मी खिशीसाठी लाटण्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे घोटे असेल तर तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल. आता पाण्यामध्ये एकदम थोडं थोडं डाळीचं पीठ टाकायचं, एकदम जास्तीचं टाकायचं नाही आणि लाटण्याने पीठ चांगलं मिक्स करत राहायचं. पिठाच्या गठुळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आणि पीठ पाण्यात टाकल्यानंतर पुढची प्रोसेस एकदम फास्टमध्ये करायची. मी इथे लाटण्याने एकदम फास्टमध्ये मिक्स करून घेतीये. खिशी थोडीशी सैल वाटतीये, त्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं डाळीचं पीठ टाकून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. एखाद्या मिनिटामध्ये एकदम चांगलं असं मिक्स करून झालं आणि आता गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची. एक चार ते पाच मिनिटासाठी त्यावर झाकण ठेवून घ्यायचं. एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी खिशी वाफी भरलेली आहे. एकदा चांगली चमच्याने मिक्स करून घ्यायची. त्यानंतर मी इथे प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे. पिशवी घेताना थोडी जाडमध्ये घ्यायची आणि पिशवी व्हाईट कलरचीच घ्यायची आणि ते सर्व पीठ त्या पिशवीमध्ये टाकून घ्यायचं. सर्व पीठ पिशवीमध्ये टाकून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चांगलं मळून घ्यायचं. म्हणजे एखादी दोन गठुळी त्यामध्ये असलीच ती पूर्णपणे मऊ होऊन जाते.
एकदम छान असं पीठ तयार होतं.
तुम्ही बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता ते एका ताटामध्ये थापून घ्यायचं. ताटाला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं. मी सर्व ताटाला व्यवस्थित असं तेल लावून घेतेय. त्यानंतर त्यावर पीठ टाकून घ्यायचं आणि हाताने जास्त पातळ नाही, थोडंसं जाडमध्ये असं थापून घ्यायचं. इथे मी हातानेच एकदम व्यवस्थित असं थापून घेतेय.
थापायची प्रोसेस गरम असतानाच करायची. जर पीठ थंड झालं तर थापायला थोडं अवघड जातं. आणि एकदम व्यवस्थित असं मी पीठ थापून घेतलंय आणि आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. एक पाच मिनिटामध्ये पूर्णपणे थंड झालं. मग सुरीने ज्या आकारामध्ये तुम्हाला वड्या पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. इथे मी उभ्या कट मारून घेतल्या आणि त्या सर्व वड्या वरती काढून घेतल्या. मी इथे उभ्या आकारामध्ये थोडीशी मीडियम साईजमध्ये कट करून घेतेय. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायच्या त्या आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या. इथे मी ताटामध्ये वड्या ठेवून घेतेय. बरेच जण वेगवेगळ्या आकारामध्ये ह्या वड्या कट करतात, पण मी ह्या आकारामध्येच वड्या बनवती, त्यामुळे मी उभ्या एकदम बारीक अशा वड्या तयार करून घेतल्या. अशाच मी सर्व वड्या कट करून घेते. अशा पद्धतीने जर वड्या बनवल्या तर त्यात रश्श्यामध्ये न टाकता अशाच जरी खाल्ल्या तरी खूप छान लागतात. लहान मुले तर एकदम आवडीने खातात. अजिबात ह्या वड्यांनी त्रास होत नाही, कारण आपण त्यांची खिशी घेतलेली आहे. सर्व वड्या आपल्या कट करून झाल्या आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम छान अशा वड्या तयार झालेल्या आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.